कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आनंदी राहण्याचा सर्वात महत्त्वाचा कानमंत्र म्हणजे पृथ्वीवर कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नसते, अगदी तुम्ही सुद्धा आणि तुमचं सुखदुःख सुद्धा. म्हणून आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, वर्तमानात राहा, कुटुंब मित्रमैत्रिणींवर प्रेमाचा वर्षाव करा, खळखळून हसा, मुक्तपणे व्यक्त व्हा. हीच समाधानी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही एखाद्या संकटात असाल, तुमची वाईट वेळ सुरू असेल तर मनाला एकच वाक्य सांगा, ही वेळ देखील निघून जाईल. दररोज सकाळी ज्या वेळेला तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात करता त्यावेळेला ही दहा वाक्य आवर्जून स्वतःच्या मनाशी बोला. मग बघा तुमच्या आयुष्यात किती बदल होतात. फक्त दहा वाक्य आहेत, एक मिनिट सुद्धा लागणार नाही, पण ती दहा वाक्य बोलल्याने तुमचे पूर्ण आयुष्य आनंदाने यशाने भरभरून जाईल. एक, मी खूप आनंदी आहे आणि समाधानी आहे. दोन, मी माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट करू शकतो. तीन, मी कोणत्याही संकटांना घाबरत नाही, ते मी पार करून पुढे जाऊ शकतो. चार, माझे आरोग्य निरोगी आहे. पाच, माझे सर्व नातेसंबंध मित्रमंडळी माझ्यावर खूप प्रेम करतात, ते अगदी माझ्याजवळ आहेत. सहा, माझ्या आयुष्यात यश हे निश्चितच आहे. सात, माझ्या विचारात बोलण्यात सकारात्मकता आहे. आठ, मी कोणाचाही तिरस्कार करत नाही आणि माझा कोणीही तिरस्कार करत नाही. नऊ, परमेश्वराची माझ्यावर कृपा आहे आणि लक्ष देखील आहे, जे काही होईल ते चांगलंच होईल. दहा, मी माझ्यावर स्वतःवर खूप जास्त प्रेम करतो. मित्रमैत्रिणींनो, मुळातच व्यक्तीचं मन हे खूप चंचल असतं. कधी कधी ते सामान्य गोष्टींमध्ये सुद्धा समाधान शोधत असतं, तर कधी कधी खूप काही प्राप्त करून सुद्धा मन समाधानी होत नाही. म्हणून संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहे की ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधानी. जेव्हा तुम्हाला खूप काही मिळून सुद्धा समाधान वाटत नसेल, तुमचं मन समाधानी राहत नसेल, तेव्हा समाजातील अशा काही लोकांकडे बघा की ज्यांना एक वेळचं जेवणही व्यवस्थित मिळत नाही, राहायला घर नाही, रात्रीचा मुक्काम कुठे असेल याची सुद्धा त्यांना कल्पना नाही, तरी सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर हसू मात्र असतंच, ते समाधानी असतात. मित्रांनो, आजकाल प्रत्येकजण आयुष्यामध्ये एक गोष्ट मिळवण्यासाठी त्याच्या मागे धावत असतो, परंतु या गोष्टीच्या मागे धावण्यातच पूर्ण आयुष्य वाया घालवतात की त्यांना ती गोष्ट साध्यच होत नाही. जर आपल्याला ती गोष्ट मिळवायची असेल तर त्याच्या मागे न धावता त्याच्यासाठी प्रयत्न करायला हवेत आणि योग्य ते प्रयत्न आपल्याला यशापर्यंत पोहोचवत असतात.
आयुष्य खूप अनमोल आहे आणि या अनमोल आयुष्यामध्ये आपल्याला योग्य ते प्रयत्न करण्यासाठी मार्गदर्शन करणारे काही सुंदर विचार आजच्या या व्हिडिओमध्ये सांगत आहे. नक्की ऐका आणि आवडले तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून माफ करा. खरं तर आपलं कोण आणि परकं कोण हे ठरवणं तसं कठीणच असतं. मतलब संपला की आपली असणारी अगदी जवळची माणसं परकी होतात आणि श्वास थांबला की ज्या शरीरावर माणूस खूप प्रेम करतो ते शरीर देखील दूर होते. स्वतःच्या मनकटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. धान्य पाकडायला सुपाचा उपयोग केला असता खडे पुढे येतात आणि निघून जातात. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत हे लक्षात ठेवा. नशिबाचे सगळेच फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असे नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्द आपल्याजवळ असायलाच हवी. कित्येक पांढऱ्या शुभ्र कडक कपड्यात बेईमानी लपलेली असते, पण मळलेल्या इमानदारीच्या मेहनतीच्या कपड्याचा रंगच रुबाबदार असतो. आयुष्यात माणसे कमवा, पैसे तर भिकारी पण कमवतो. आपण आपले चांगले गुण ओळखावे, दोष सांगण्यासाठी लोक आहेतच ना. पाऊल टाकायचे असेल तर पुढे टाकावे, मागे ओढायला लोक आहेतच. स्वप्न पाहायची असतील तर मोठी पाहावी, कमीपणा दाखवायला लोक आहेतच की. आजकाल सगळेच अनोळखी वाटतात, कितीही आपले असले तरी अर्ध्या चेहऱ्याने परकेच वाटतात. डोळ्यांना ओळख पटतेही कधी, पण आतला तो तोच आहे का की तोही बदलेल, आपल्याला आतून असे प्रश्न भांबावत असतात. पानगळतीची जाणीव ठेवून जगण्यातील बहर ओसरू न देता आयुष्याची परिपूर्णतेकडे वाटचाल हे जर अनुभवायचं असेल, शिकायचं असेल तर निसर्गाकडे गुरु म्हणून बघायला हवं. वैचारिक, भावनिक आणि मानसिक संवेदनशीलता जपली की जगणे खऱ्या अर्थाने श्रीमंतीचा अनुभव घेत जातं. तृप्ती म्हणजे शेवटी काय असतं हो? गरजेची चौकट यथाशक्ती आखून आयुष्याला त्याच्या हक्काचा मोकळा श्वास घेऊ देणं, आनंद आणि जीवन क्षणांना एकमेकांना प्रतिसाद देत भरभरून जगू देणं. एक साक्षीदार म्हणत ही हिरवाई नजरेत जपत कृतज्ञ होणे म्हणजेच तृप्ती. माणसाच्या जीवनात जेव्हा चांगले घडते तेव्हा ती परमेश्वराची कृपा नसून तो पुण्याचा प्रभाव असतो. त्याचप्रमाणे त्याच्या जीवनात जेव्हा वाईट घडते तेव्हा तो परमेश्वराचा कोप नसून पापाचा प्रताप असतो. आपल्या सुखदुःखाला कारण देव किंवा दैवी नसून आपण स्वतः असतो अशी ज्याची धारणा असते तो प्रगतीच्या मार्गाला लागतो. माणसातील माणुसकी जागृत करणे हाच खरा धर्म.
हेच आहे शिक्षण आणि तोच आहे माणसाच्या सर्व समस्यांवरील रामबाण उपाय. ज्याचे जसे चरित्र असते त्याचे तसे मित्र असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असते. माणूस कुठे पवित्र असतो? फुलाला सुद्धा किडे असतात, दगडात सुद्धा हिरे असतात. वाईट सोडून चांगलं बघा, माणसात सुद्धा देव दिसेल. प्रेम बालपणी फुकट मिळते, तरुणपणी कमवावे लागते आणि म्हातारपणी मागावे लागते. हीच जीवनाची वस्तुस्थिती आहे. माणसानं प्रामाणिक असावं, स्वतःसोबत, स्वतःच्या विचारांसोबत, स्वतःच्या मनासोबत आणि स्वतःच्या तत्वांसोबत. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेली दोन झाडं आहेत. आपण ज्याला जास्त खत पाणी घालू तेच जोरात वाढणार. जीवनात अडचणी त्यालाच येतात जी व्यक्ती नेहमी जबाबदारी उचलायला तयार असते आणि जबाबदारी घेणारे कधी हारत नाही, ते जिंकतात किंवा शिकतात. कधी कधी जिंकायचं असं की लोकांनी आपलं जिंकणं पाहून तोंडातच बोटं घातली पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, मनात काही धरून जगू नका, नाहीतर मन भरून जगताच येणार नाही. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथं खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जातं. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आले की आयुष्यात हितचिंतकांची कमतरता भासत नाही. आयुष्यात तेवढ्याच सुखाची अपेक्षा करावी जेवढे दुःख पचवण्याची क्षमता तुमची आहे, कारण सुखाचे नातेवाईक असतात पण दुःख अनाथ असतं. आजकाल तर काही जण सुखात तर सोडा, दुःखात पण त्यांचा फायदा बघून सामील होत असतात. कायम तोट्याचा विचार करणारे कधीच नफ्यात येत नसतात. एखाद्या नव्या सुखाचा समावेश जीवनात व्हायचा असेल तर कुंपणाच्या मर्यादा बदलायला हव्यात. अडचणी असताना अडचणीत वाढ करणारा खरा मित्र नसून अडचणीतून मार्ग काढायला मदत करणारा खरा मित्र असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये चांगल्या वाईटाची, जवळच्या आणि दूरच्या लोकांची पारख होत असते. हीच खरी ती वेळ असते खरा माणूस, सच्चा मित्र पारखून घ्यायची. अन्यथा चांगल्या काळात हितशत्रू सुद्धा आपल्या समोर घोळत असतात. गरजेचे नाही की प्रत्येक वेळी वाईट कामाची शिक्षा भेटेल, कधी कधी चांगलं काम करून सुद्धा आपल्याला शिक्षा मिळते. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदी होईल. स्वप्न सांगायची नसतात, ती खरी करून दाखवायची असतात. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख असावी. आयुष्यात कोणाला कितीही जीव लावा, पण लोकांना आपल्या चुकाच दिसतात, आपण लावलेला जीव दिसत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमधील विचार तुम्हाला आवडले का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.